टीनएजर्स ह्या पाच गोष्टींसाठी सातत्याने संघर्ष करत असतात. त्यांना हे घरातून नेहमीच ऐकवलं जातं, तुला आमची किंमत नाही, वेळ निघून गेली की मग बस पश्चाताप करत, किती स्वप्न पाहिली होती तुझ्यासाठी, एवढं सगळं आम्हाला मिळालं असतं त्यावेळी तर, तुझ्या ना नुसत्या मोठ्या मोठ्या गप्पा असतात, मग परीक्षेत काय होतं, आपला कोणी गॉडफादर नाही बरं का, स्वतःच्या कष्टावर करावं लागणार आहे सगळं आपल्याला. हे आणि असे वाद आणि विवाद मुलं आणि पालकात बहुतेक घरात सुरू असतात. मुलांना हे बोलताना खरं म्हणजे आपण त्यांना कमी लेखत असतो, अंडर एस्टिमेट करत असतो. मुलं खरं तर वेगवेगळ्या प्रकारचे संघर्ष करत असतात. त्यांच्यासाठी संघर्षाचा पहिला मुद्दा असतो की आईवडिलांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा ताण या वयातल्या मुलांना असतो. त्यांच्या मेंदूला सामाजिक मान्यतेची भूक असते. मित्रांकडून नाकारलं जाणं, डावललं जाणं, सोडून दिलं जाणं हे त्यांना जणू काही शरीरावर कोणीतरी वार करावा त्याने होणाऱ्या वेदना इतकंच मोठं दुःख असतं. त्यामुळे ह्या टीनेजर्स मुलांचा जो कल असतो ना, तो त्यांचे विचार, त्यांचे कपडे, त्यांचं वागणं हा आपल्या मित्रांप्रमाणे कसा बदलायचा याकडे असतो. कारण या प्रत्येक गोष्टीचा संबंध मुलांच्या आत्मविश्वासाशी किंवा त्यांच्या पालकांशी त्यांचं असणारं नातं ह्याच्याशीच असतो असं नाही आहे, तर त्यांच्या मनाला सामाजिक मान्यतेची भूक असते. दुसरी गोष्ट, कोणत्या गोष्टीचा स्ट्रेस असतो तर समाजामध्ये त्यांची जी तुलना होते ती त्यांना खूप प्रेशर देत असते. कारण टीनेजर्स हे स्वतःची तुलना नेहमी इतर मुलांशी करत असतात. विशेषतः त्यांचे मित्र, त्यांची भावंडं, त्यांना इन्फ्लुअन्स करणारे इन्फ्लुएन्सर्स हे सगळे सोशल मीडियावरती ज्या पद्धतीचं जीवन जगतात तेच परफेक्ट आहे, तेच अचूक आहे, तेच खरं आहे असं त्यांना वाटतं. खरं म्हणजे ते तसं नसतं, पण एक फोमो म्हणजे फिगर ऑफ मिसिंग आउट या मुलांच्या मनात असतो. आणि याचं खरं कारण असं असतं की त्यांचं स्व अस्तित्व, त्यांची सेल्फ इमेज ती अजून तयार व्हायला वेळ लागत असतो, ती चालू असते प्रक्रिया. या वयात मुलांचं प्रेम बसणं, प्रेमभंग होणं, ज्याला अलीकडे हुकअप आणि ब्रेकअप म्हणतात, हे सातत्याने होत असतं. आणि त्याच्यातले जे चढ उतार आहेत त्यामुळे मुलं भावनाशील होऊन खूप मोठ्या प्रमाणामध्ये सेल्फ वर्थ त्यांची उद्ध्वस्त होऊ शकते. त्यांच्या मनावर तीव्र आणि खोलवर परिणाम होतात. आपल्यासाठी त्यांचं प्रेम हे हास्यास्पद असतं, आकर्षण असतं, पण त्यांच्यासाठी त्यांचं प्रेम हे अमर असतं. शिवाय मन मोकळं करायला भरवशाची, ज्याच्यावर विश्वास ठेवू शकू अशी सुरक्षित जागा आपल्याकडे नाही आहे असं त्यांना वाटतं. आपल्याला जज केलं जाईल का, काही कमेंट्स होतील का आपण काही बोललो तर, ही भीती मनात असते.
खरं म्हणजे मुलांनी आपलं मन मोकळं करायला घर ही एक आदर्श जागा आहे, पण मुलं बहुतेक वेळा गप्प बसणं प्रयत्न म्हणजे हेच जास्त प्रेफर करतात, कारण त्यांना असं वाटतं की आमच्या भावनांना इथे काही महत्त्व आहे की नाही माहिती नाही. आणि घरातले लोक बहुसंख्य वेळा आम्ही तुमच्या वयाचे होतो तेव्हा, आमच्या काळी होतो तेव्हा, इथून जी सुरुवात होते त्या ती काही संपत नाही. मग पालक हे असं बोलतील त्यापेक्षा गप्प राहा असं मुलांना योग्य वाटतं. शिवाय आणखी एक महत्त्वाचं प्रेशर त्यांच्या मनावर असतं की आपण आपल्या पालकांना निराश तर करत नाही आहोत ना, ही त्यांच्या अनकॉन्शियस मनामध्ये एक प्रकारची भीती असते. आणि टीनेजर्सच्या आयुष्यामध्ये जे काही चांगलं वाईट घडत असतं ना पालकांनो, त्या प्रत्येक प्रतिसादामध्ये मग ते कितीही हेकटपणे वागत असतील, कधीकधी काही प्रतिसादच देत नसतील, एकदम कूल असतील, कधीकधी तुमच्यापासून अंतर ठेवत असतील, तरीही त्यांना तुमची मान्यता हवीच असते, कारण त्यांची सेल्फवर्थची जाणीव अजून पूर्णपणे तयार झालेली नसते. त्यामुळे पालकांनो, तुमची मान्यता, तुमचा सपोर्ट किंवा तुमचा आधार स्वतःला समजून घेण्याच्या दृष्टीने मुलांना खूप महत्त्वाचा वाटतो. तेव्हा आता याच्यानंतर जेव्हा आपण पहिल्यांदा जे सगळे संवाद सांगितलेले आहेत ते सगळे संवाद आपल्याला कसे टाळता येतील हे आपण पाहूयात आणि मुलांशी चांगल्या पद्धतीने अतिशय प्रेमाने, मायेने, आपुलकीने आणि विश्वासाने संवाद कसा करता येईल ते पाहूया. धन्यवाद.